घरबंदी.
राजकीय चेले टपाट्यांना
घरबंदी.
सर्व पक्षीय नेते झाले बहिरे.
आमची मागणी सगळे सोयरे.
सर्व पक्षीय नेते झाले बहिरे.
आमची मागणी सगळे सोयरे.
सर्व पक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना
घरबंदी.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
कोटी मराठा. कोटी मराठा. हम तुम्हारे साथ है.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
कोटी मराठा. जय.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
सर्व पक्षीय नेते झाले बहिरे.
आमची मागणी सगळे सोयरे.
सर्व पक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना सर्व पक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना
घरबंदी. घरबंदी. कोटी मराठा.
सर्व पक्षीय नेते झाले बहिरे.
आमची मागणी सगळे सोयरे.
सर्व पक्षीय नेते झाले बहिरे.
आमची मागणी सगळे सोयरे.
सर्व पक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना घरबंदी
झालीच पाहिजे.
सर्व पक्षीय नेते झाले बहिरे.
आमची मागणी सगळे सोयरे.
सर्व पक्षीय नेते झाले बहिरे.
आमची मागणी सगळे सोयरे.
सर्व पक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना
घरबंदी झालीच पाहिजे.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
कोटी मराठा. जय.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
एक मराठा,
कोटी मराठा.
एकच मिशन, मराठा आरक्षण. सर्व पक्षीय नेते झाले बहिरे.
आमची मागणी सगळे सोयरे.
सर्व पक्षीय नेते झाले बहिरे.
आमची मागणी सगळे सोयरे. सर्व पक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना घरबंदी.
एक मराठा, एक मराठा, एकच मिशन, एकच मिशन. जय जिजाऊ.
जय शिवराय.
सर्व पक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना घरबंदी.
जय जय जिजाऊ.
जय शिवराय.
सर्व पक्षीय नेते झाले बहिरे.
आमची मागणी सगळे सोयरे.
सर्व पक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना
घरबंदी.
एक मराठा, एक मराठा, मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
कोटी मराठा. कोटी मराठा. हम तुम्हारे साथ है.
एक मराठा,
कोटी मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की
एक मराठा. सर्व पक्षीय नेते झाले बहिरे.
आमची मागणी सगळे सोयरे.
सर्व पक्षीय नेते झाले बहिरे.
आमची मागणी
सगळे सोयरे.
राजकीय नेत्यांना आणि चेले टपाट्यांना
घरबंदी झालीच पाहिजे.
सर्व नेत्यांना व चेलेचपाट्यांना.
एक मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय. मी रमेश रायमाले, शिर्शी बुद्रुक, तालुका जिल्हा परभणी. आम्ही या आमची मागण्या जी काय सगळे सोयऱ्याची होती त्या मागणीला बगल देऊन सरकारने हा विलक्षण घ्यायचं ठरवलं आहे. त्याकरिता आम्ही या नेत्यांचे आणि चेलेचपाट्यांना आम्ही आमच्या गावामध्ये मराठा समाजाने मिळून यांना घरबंदी केलेला आहे. तरी आमच्या घरी कोणीही नेते किंवा या विलक्षण संबंधी कोणीही येऊ नये.
आरक्षणाचा प्रश्न सुटत
जोपर्यंत या आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आमच्या दाराला कोणीही यायचं नाही. जी मराठ्यांची मूळ मागणी आहे सगळे सोयरे, ती मागणी जोपर्यंत अंमलात येत नाही तोपर्यंत आमच्या घरी कोणीही येऊ नये. यासाठी आम्ही या सर्व पक्षीयांना आणि त्यांच्या जे काय चेले चपाटे आहेत त्यांनी कोणीही आमच्या दाराला येऊ नये.